नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक भरतीविषयी महत्त्वाची बातमी लोकमत वर्तमानपत्रामध्ये आली आहे. त्याचबरोबर नोकर भरतीविषयी महत्त्वाची बातमी प्रभात वर्तमानपत्रामध्ये आली आहे. दोन्ही बातम्या जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शिक्षक भरतीविषयी विशाल सोळंकी साहेब काय म्हणतायत ते आपण सुरुवातीला पाहूया. शिक्षक भरतीबाबत संभ्रम कायम, अद्याप तारीख नाही. मित्रांनो, अशी बातमी शीर्षकाखाली आलेली आहे लोकमत वर्तमानपत्रामध्ये. दहा टक्के आरक्षण बिंदू नामावली अद्ययावत करण्यात लागतोय वेळ. हे सर्वांना माहित आहे मित्रांनो, अभियोग्यता धारकांना, की दहा टक्के आता आरक्षण या ठिकाणी शिक्षक भरतीमध्ये लागू होणार आहे. त्यामुळे बिंदू नामावली तपासण्याचं काम किंवा अद्ययावत करण्याचं काम या ठिकाणी प्रशासनाच्या पातळीवर चालू आहे. तर सोळंकी साहेब यावर काय म्हणतायत बघा, दहा टक्के आरक्षणावर पात्र शिक्षकांनी निश्चिंत असावे. भरतीच्या दृष्टिकोनातून शासन स्तरावर तयारी सुरू आहे. फेब्रुवारी महिन्याच्या अखेरीस शिक्षक भरतीची प्रक्रिया पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. गत आठवड्यातच शासनाने दहा टक्के आरक्षणाचे परिपत्रक काढले. मित्रांनो, बारा फेब्रुवारीला या ठिकाणी दहा टक्के आरक्षणाचं पत्र काढलं आर्थिक दुर्बल घटकांना खुल्या प्रवर्गातील आरक्षण देण्यासंदर्भात, आणि सोळा फेब्रुवारीला मित्रांनो सरळ सेवेमध्ये त्याचा समावेश करण्यासंदर्भात मार्गदर्शक असा शासन निर्णय काढण्यात आला. मित्रांनो, परत एकदा सोळा फेब्रुवारीला म्हणजे कालच मित्रांनो, त्यानुसार या ठिकाणी उपसंचालकांनी लगेच कालच मित्रांनो पत्र काढून शिक्षण अधिकाऱ्यांनी आदेश दिले आहेत की लगेच तुम्ही तुमची बिंदू नामावली अपडेट करून मागासवर्गीय कक्षाकडून तपासून घेऊन शिक्षण अधिकाऱ्याकडून व्हेरीफाय करून पवित्र पोर्टल अपलोड करण्यासंदर्भात कार्यवाही या ठिकाणी सुरू झालेली आहे. मित्रांनो, काय म्हणतात बघा पुढे, त्यामुळे थोडा उशीर लागत आहे दहा टक्के आरक्षणामुळे बघा मित्रांनो बिंदू नामावली अपडेट करण्यासाठी, परंतु शिक्षक भरती ही होणारच असे म्हणतायत विशाल सोळंकी साहेब. शिक्षक भरती ही कसल्या परिस्थितीत होणारच आणि फेब्रुवारीच्या अखेरपर्यंत शिक्षक भरती सुरू करण्यासाठी शासन आणि प्रशासन संपूर्ण प्रयत्नशील आहे. त्यानंतर मित्रांनो, प्रभात वर्तमानपत्रामध्ये नोकर भरती लटकणार, नव्या नियमामुळे उमेदवारांमध्ये निराशा, सुधारित बिंदू नामावली तयार करावी लागणार अशी ही बातमी आहे. सुरुवातीला न्यायालयीन प्रक्रियेमुळे, संस्थेच्या न्यायालयीन प्रक्रियेमुळे या ठिकाणी शिक्षक भरती लांबली. त्यानंतर मित्रांनो पवित्र पोर्टलवर अपलोड करण्याची तांत्रिक अडचणी येऊ लागल्या. त्यानंतर सोळा टक्के आरक्षण निघाले, त्यानंतर दहा टक्के आरक्षण. मित्रांनो, या सर्व प्रक्रियेमध्ये शिक्षक भरतीला वेळ लागत आहे आणि आता पुढे आचारसंहिता येऊन ठेपलेली आहे. मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये उमेदवारांमध्ये नक्कीच या ठिकाणी निराशा निर्माण झालेली आहे की शिक्षक भरती केव्हा होईल, कारण उमेदवार आस लावून बसलेले आपल्या सर्वांना माहीत आहे. या बातमीमध्ये बघा काय सांगितले की पवित्र पोर्टलद्वारे करण्यात येणाऱ्या शिक्षक भरतीसाठी आता शासकीय व खाजगी शैक्षणिक संस्थांनी सुधारित बिंदू नामावली तयार करून ती पवित्र पोर्टलवर तपासून अपलोड करावी लागणार आहे. यानंतर प्रत्यक्षात जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. शालेय शिक्षण विभागाकडून स्पष्ट करण्यात आलेले आहे. दरम्यान महाविद्यालयातील सहाय्यक प्राध्यापक भरतीसाठी महाविद्यालयांना सुधारित बिंदू नामावली तयार करूनच भरती प्रक्रिया लाभा राबवावी लागणार आहे. यामुळे सहाय्यक शिक्षक प्राध्यापकांची भरती ही लांबणीवर पडण्याची अधिक शक्यता आहे. यामुळे शासकीय नोकर भरतीकडे आस लावून बसलेल्या उमेदवारांमध्ये निराशेचे वातावरण निर्माण होऊ लागले. मित्रांनो, अशी बातमी आहे.